सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. प्रथम आपले साधनदाता परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना दंडवत प्रणाम करतो. आमचे माझे गुरु मार्गदर्शक श्री भाईदेवमुनी महानुभाव यांनाही दंडवत प्रणाम करतो आणि समोर बसलेले वासनिक मंडळी यांनाही दंडवत प्रणाम. या सत्संगाचा या योग काल आम्ही नाशिकला एक आमचे धर्मबंधू आहे त्यांच्या मुलाचं लग्न होतं आणि त्या लग्नासाठी आम्ही गेलो आणि तिथून परत निघालो आणि नैताळ्यामध्ये आले व शरद भाऊंना तुमची आठवण झाली. शरद भाऊची यांची काहीतरी ओळख असल्या कारणाने म्हणे वेळ आहे आपल्याकडं, आपण घरी थोडंसं उशिरा गेलो तरी चालेल, पण यांना आपण यांची भेट घेऊ आणि भेट घेतल्या आणि आपली एक धर्मचर्चा होईल, शास्त्रचर्चा होईल आणि एकमेकाची भेटही होईल. त्या उद्देशाने इथं आम्ही काल आलो आणि योगायोग भाऊ आज बाबा धुळ्यावरून आज येणार होते आणि सहज आमचा, यांचं नाव नाही मला माहिती, यांचा आमचा विषय झाला का सत्संग ठेवला का चालेल का इथं, त्यांनी होकार दिला आणि मग आज आम्ही या सत्संगाचं आयोजन या ठिकाणी केलं. तर या सत्संगाचं आयोजनाचं कारण एकच की आपण उपदेश घेतला पण आपल्याला त्याच्यानंतरचं पुढलं काही माहितीच नाही. धर्म काय, धर्मतत्वज्ञान काय, बरीच परिस्थिती 80% परिस्थिती अशीच आहे. आता भाऊंबरोबर मी फिरत असतो कायम, प्रत्येक गावात जर गेलं तर फक्त उपदेश घेऊन मोकळे, त्याच्या पुढं नंतर काहीच नाही, अभ्यास नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि बाबा लोकांनी तुम्हाला काही कधी काही सांगितलं नाही. उपदेश देऊन त्यांनी फक्त त्यांचं एक घर कन्फर्म केलं का त्यांना ते तिथं जावा, पूजा मिळावा, भिक्षा मिळावी, बाकीचा त्यांचा दुसरा कोणताही काही या वासनिकांना परमेश्वर भेटावा का न भेटावा हा त्यांच्या मनात कोणताही उद्देश राहत नाही. त्यांचा उद्देश फक्त त्यांचा एक स्वार्थ त्यांनी त्या ठिकाणी तुमच्याकडून साधून घेतला. आणि त्या अनुषंगाने भाऊचं 15 वर्षापासून हे काम चालू आहे. वासनिकामध्ये जाऊन धर्मतत्वज्ञान ते मोकळंपणे तुमच्यापुढं समोर सांगतात. धर्म खरा काय खोटा काय. आज धर्मामध्ये बऱ्याच ठिकाणी कर्मकांड या रूढी परंपरा चालू आहे, ज्या चुकीच्या परंपरा आहे, हे मग हे काढण्याचं काम भाऊ या सत्संगाच्या माध्यमातून गेली 15 वर्ष करत आहे. तर आम्हीही त्यावेळेस भाऊच्या आमचा संपर्क केला, 15 वर्षापासून संपर्क आहे. त्यावेळेस आम्ही उपदेश घेतला, आम्हालाही काही माहीत नव्हतं, कोणतीही काही जाणीव नाही घेतला म्हणून घेतला, पण भाऊच्या संपर्कात आल्यामुळं आम्हाला कळलं की नुसतं उपदेश घेऊन जमणार नाही. नुसता आपण जर शाळेत ॲडमिशन घेतलं आणि तिथून पुढं जर आपण जर अभ्यासच केला नाही तर आपण पहिलीतून दुसरीत जाणार नाही. हा एक तो समज आमच्या मनामध्ये बसला, आम्हाला ते कळलं. त्यानंतर आम्ही तिथून पुढं अभ्यासाला लागलो, धर्मतत्वज्ञान समजून घेतलं. धर्मतत्वज्ञान समजल्यानंतर परमेश्वरानं सृष्टी का निर्माण केली हे आम्हाला अभ्यासातून कळलं. परमेश्वरानं सृष्टी निर्माण केली, आपल्याला तत्वज्ञान सांगितलं, पण ते का सांगितलं? परमेश्वराची आपल्याकडून अपेक्षा काय, या जीवाकडून परमेश्वरानं अपेक्षा काय केली, काय जीवानं काय करावं? मग त्यासाठी आपल्याला परमेश्वराने तत्वज्ञान आपल्यासमोर आणलं. अधिकारी जीवांना निमित्त करून पूजनीय माईमभट असतील, आचार्य असतील, त्यांना परमेश्वराने निमित्त केलं आणि हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत पोचवलं. हे आपल्याला समजलं पाहिजे. हे जोपर्यंत आपल्याला समजणार नाही तोपर्यंत आपण या दुःखातून, या नरकातून आपण निघणार नाही, या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून निघणार नाही. आपल्याला निघायचं या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून. हा आपल्याला फार मोठा लागलेला रोग आहे आणि या रोगातून जर निघायचं असेल तर आपल्याला भक्ती परमेश्वराची करणं गरजेचं आहे. आणि परमेश्वराची भक्ती करूनच आपण आपलं परमेश्वर आपण प्राप्ती करून घेऊ शकतो. आपला हा जन्म हा आजच आपला जन्म झाला नाही, आपण इकडून मागंही प्रत्येक सृष्टीमध्ये प्रत्येक युगामध्ये आपण जन्माला आलो आणि तिथेही आपण अधर्म केल्यामुळं आपण परत परत जन्म मृत्यू जन्म मृत्यू हा आपला होतोय. आणि ते जर थांबवायचं असेल तर आपल्याला परमेश्वराची भक्ती करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण परमेश्वराची भक्ती एकनिष्ठ केली पाहिजे. त्याच्यामध्ये मिश्र भक्ती कोणती पाहिजे नाही. केवळ आणि केवळ फक्त एकनिष्ठ परमेश्वराची भक्ती करूनच आपल्याला परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. परमेश्वराने सृष्टी निर्माण केली का या जीवाला तो परमेश्वराचा जवळचा आनंद द्यायचा आहे. परमेश्वराजवळ एक आनंद आहे, मग तो कोणाला द्यावा? सर्वप्रथम परमेश्वरांना देवता वर्ग बघितलं, देवता वर्ग या नित्यबंधनात होते, त्याच्यामुळे त्यांचा विषय नाही, त्या या आनंद घेण्याचे योग्य नव्हत्या. मग प्रपंचाकडे बघितलं, प्रपंच जड होता, त्याचाही विषय नाही. मग या जीवाकडे बघितलं, पण या जीवाच्या ठिकाणी अनादी अविद्या होती. अनादी काळापासून अविद्या या जीवाच्या ठिकाणी होती आणि ते अविद्यामुक्त जीव करणं गरजेचं होतं. म्हणून परमेश्वराने सृष्टी निर्माण केली आणि सृष्टी निर्माण करून हे परमेश्वरानं हे तत्त्वज्ञान आपल्यापर्यंत या अधिकारी जीवांना निमित्त करून हे तत्त्वज्ञान पोचवलं. आज आपण ही संधी, आपल्याला वेळ आहे, ही आपण सोडता कामा नये. कारण जशी हातातून वाळू निसटून जावं तशी वेळ आपल्या हातातून आज निसटून चालली आहे. एखाद्या वेळ जर चुकली तर क्रिकेटपटूचा शॉटसुद्धा चुकू शकतो आणि वेळ जर चुकली तर अभिनेत्याचा अभिनयसुद्धा हुकू शकतो. हे आपल्या मुलांना आपण वेळेचं महत्त्व समजून सांगितलं पाहिजे, आपणही ते समजून घेतलं पाहिजे. वेळ ही कोणाकोण उसनी घेता येत नाही आणि कोणाला उसनी उधारही देता येत नाही. वेळ हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आज आपल्या जीवनामध्ये खूप कैक सृष्ट्या गेल्या, आपण प्रत्येक सृष्टीमध्ये आपण जन्म घेतला, 81 कोटी आपल्या 84 लाख योन्या फेडून आपल्या मानव जन्म मिळाला.
हा ज्या मानवजन्म आपल्याला सहजी सहज मिळाला नाही, याची किंमत आपल्याला समजली पाहिजे. आणि परत ही जर वेळ जर हुकली तर आपल्याला परत या 84 लक्ष योन्यामध्ये आपल्याला परत जावं लागणार आहे. प्रत्येक किडा मुंगी काय असेल आपल्या समोर नरक परमेश्वरानं दाखवली. नरक जे गाय, म्हैस, बैल, कुत्रा तुम्ही बघत आहात त्यांची का कोणती काय हाल आहे. आणि ही हाल होत असताना आपण त्यांच्याकडे समोर बघून आपण आपल्याला हा जन्म नको आहे, हा परमेश्वराक आपण प्राप्ती केली पाहिजे का देवा हे मला नको आहे, मला पाहिजे नाही. मग त्या अनुषंगाने परमेश्वरानं तुम्हाला आचार सांगितला आहे, तो आपल्याला आचार करणं गरजेचं आहे. आचार करणं गरजेचं आहे. आचार्यांना ती वेळ पकडली. आता तुम्ही सगळे सूत्रपाठ, लीळा चरित्र माहीत आहे का? वाचेल का? आचार्य माईम भट माहीत आहे का सगळ्याला? आचार्यांनी ती वेळ पकडली म्हणून आज आचार्यांना परमेश्वर भेटले. माईम भट्टांनी ती वेळ पकडली. माईम भट्टांना 18 पुराण त्यांचं सगळं शास्त्र तोंडी पाहत होतं, मुखगत होतं. श्रीमंत माणूस होता त्यावेळेस तो, म्हणजे आत्ताचा जसा अंबानी असेल त्या काळचे ते श्रीमंत माणूस, ते पूर्ण शास्त्र तोंडी पाठ होतं त्यांचं, पूर्ण एकदम मुखगत. त्यांना त्या शास्त्राचा हे झालं होतं, काय गर्व झाला होता, आमच्यासारखं कोणीच नाही. त्या ब्राह्मणांच्या ज्यांच्या जे जे संपर्कात जे ब्राह्मण आले त्यांना ते हरवायचे. आणि हरवल्यानंतर त्यांना असं झालं की या गंगा तीरावरती माझ्यासारखा कोणीच नाही. मग त्यांना त्यांचे गुरु मामा गणपत अपयोग त्यांनी सांगितलं का अशा अशा ठिकाणी तुम्ही डोमेग्रामला जा आणि तिथं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आहे, ते तिथं गेल्यानंतर तुम्ही त्यांचे दर्शन घ्या, भेट घ्या, तर तुमच्या ज्ञानाचं फलित होईल. म्हणजे ते काय आहे, ते कोण आहे, त्यांना संस्कृत येतं का? त्यांना गर्व झाला. मराठी येतं का? ते म्हणे माहीत नाही, पण मराठी ते सुंदर बोलतात म्हणे एकदम. म्हणजे चला आम्हाला त्यांच्याकडे घेऊन. मग एक दिवस आज गणपत अपयोग घेऊन जातात. माईम भट्टाची त्यांची भेट होती. पहिल्यांदा गेल्याबरोबर स्वामींचा पूजा अवसर बाईसाने केलेला असतो. एकदम सुंदर श्रीमूर्ती समोर दिसते. माईम भट जो काही त्यांच्या मनात प्रश्न होते ते सगळे विसरून जातात त्या ठिकाणी. ती सुंदर श्रीमूर्ती असे बघत बसतात, बघत असतात आणि त्यांना जे काही विचारायचं आहे ते तिथं विसरून जातात. आणि ते सगळे त्यांच्या प्रश्नाचं उत्तर स्वामी तिथं त्यांना भेटल्यानंतर ते सरळ त्या ठिकाणी निघून जातात आणि विचार करतात का आपल्याला सगळं घरपरपंच सोडून आता फक्त देवापुढे अनुसरायचे. मग इथं गंगातीराव श्री चक्रधर स्वामींजवळ कसं अनुसरावं, कारण तिथं त्यांची सासूरवाडी ओळखीचे लोक होते, ते लोक नाव ठेवतील म्हणून ते कुठलाही विचार न करते ते रुद्रपूरला निघून श्री गोविंद बाबू बाबांजवळ ते अनुसरले. आणि अनुसरल्यानंतर त्यांनी परत घरचा कोणता बाहेरचा विचार केला नाही, सगळा घरपरपंच सोडून दिला. इतके श्रीमंत असताना त्यांनी त्यावेळी त्यांची ती संधी भेटली, त्यांनी ती साधून घेतली, ती वेळ पकडली. तशी वेळ आपल्याला पकडता आली पाहिजे. ही वेळ खूप महत्त्वाची आहे. आज आपण परपंच करीत असताना हा परपंच खूप दुःखमय आहे, याच्यात कोणतंही सुख नाही, क्षणिक सुख आहे, हे दीर्घ स्वप्न आहे, म्हणजे मोठं स्वप्न आहे, हे कधीतरी संपणार आहे. हे कायम हा परपंच आपल्याला एक 10-20 वर्षाचा सोबत या गोष्टी, त्याच्यानंतर आपण जर या छोट्याशा सुखासाठी पुढं एवढं मोठं सुख आपल्याला परमेश्वरानं ठेवलेलं आहे, ते सुख आपण त्या सुखाला मुकू शकतो, ते सुख आपल्याला मिळणार नाही. म्हणून हा परपंच करा तुम्ही, पण देवाना आपल्याला त्याला काही वेळ दिलेला आहे. 56च्या आत 56पर्यंत आपल्याला परमेश्वर हे परपंच सोडून परमेश्वराजवळ अनुसरायचे, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडून आपलं ते एक ध्येय आपण ठेवलं पाहिजे. आपल्याला जन्म काय मिळाला हे आपण अभ्यासातून आपल्या लक्षात येईल आणि लक्षात आल्यानंतर आपलं जीवनाचं ध्येय काय हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून अभ्यास करा, तुम्हाला परमेश्वर कृपेने बोध मिळाला, बोध कोणाला मिळत नाही, ते काही येड्यागाबाळाचं काम नाही. लाखातून हजारातून तुमची निवड परमेश्वराने केली आणि हा बोध सहजासहजी कोणाला भेटत नाही, तुम्हाला भेटला, तुम्ही हा बोधाचा आनंद व्यक्त केला पाहिजे, तुम्हाला आनंद झाला पाहिजे की परमेश्वरानं आपली निवड केली. आणि अभ्यास करा, अभ्यासातून तुम्हाला ज्ञान होईल, ज्ञानाना वैराग्य होईल. हे करत करत असताना तर हे केल्यानंतर तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होईल, हे खूप महत्त्वाचं आहे. नुसता उपदेश घेऊन आपल्याला परमेश्वर भेटणार नाही. असे भरपूर वासनिक मंडळ आहे, भरपूर आपल्या पंथात लोक आहे की त्यांनी फक्त उपदेश घेतला, त्याच्यानंतर कुठचंही काही कोणाला बाबाला विचारलं नाही, वासनिकाची भेट कधी घेतली नाही, वासनिकाची शास्त्रचर्चाही कधी झाली नाही. आपल्याकडे भरपूर वेळ असतो. तुम्ही म्हणाल आम्ही शेतीचे काम आहे, शेतीमधून आम्ही अभ्यास कसं करणार का? मी आज बघत मी शेतकरी आहे, शेतीमध्ये मी पोरामध्ये आहे, तर मुलं शक्यतो दिवसभर किंवा संध्याकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत मोबाईल बघतात. हा वेळ त्यांचा फालतू वाया चालला. त्या ठिकाणी हा मोबाईल बाजूला ठेवून जर आपण शास्त्राचा अभ्यास जर केला, तत्त्वज्ञानाचा अभ्यास केला, पाठचा पळत आपल्याला 4 ते 6 हा वेळ असतो. लवकर झोपायचं, लवकर उठायचं, अभ्यासाला परमेश्वराचं स्मरण करायचं, अभ्यास करायचा. अभ्यास करूनच आपल्याला हे तत्त्वज्ञान भेटणार, तसं मिळणार नाही. म्हणून अभ्यासाला तुम्ही वेळ द्या. आपण आपल्या परपंचाला खूप वेळ देतो, आपण 24 तास परपंचासाठी देतो, पण आपल्या जीवासाठी आपण या महत्त्वाच्या आपल्या जीवाचा उद्धार करायचा असेल तर 2 तास तुम्ही दररोज दिला पाहिजे आणि आपला जीवनाचा उद्धार करून घेतला पाहिजे. एवढं बोलून मी माझे 2 शब्द सोडून दंडवत प्रणाम.